नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण tineta या कंपनीच्या बोलस लॅक्टिन याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लॅक्टिन बोलसचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, बोलस लॅक्टिन या गोळ्यांमध्ये आपल्याला calcium, phosphorus, त्यासोबतच vitamin D3, vitamin B12, vitamin H, तसेच या गोळ्यांमध्ये आपल्याला मॅग्नेशियम, chromium, कोबाल्ट, त्यासोबतच shatavari आणि pipli असे जे सर्व घटक दिलेले आहेत, त्यामुळे पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा जो फायदा आहे तो आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला होतो. सोबतच या गोळ्यांचे जे रिझल्ट देखील आहेत ते देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सुंदर असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की बोलस लॅक्टिनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो व या गोळ्यांचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंना किती व कसा देऊ शकतो. मित्रांनो, बोलस लॅक्टिनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी पशूंना त्यांचे दुधाचे जे उत्पादन आहे ते जर कुठल्याही कारणास्तव कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण या बोलस लॅक्टिनचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर व्यायल्यानंतर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दूध आहे तर ते कमी झालेले असते. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या बोलस लॅक्टिनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंचे दूध जे आहे तर ते वाढवण्यासाठी या बोलस लॅक्टिनमुळे खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील, मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये calcium, phosphorus, मॅग्नेशियम यांसारख्या घटकांची जर कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जे मेटाबॉलिक आजार आहेत ते होण्याची चान्सेस हे खूप जास्त असतात. तर त्यामध्येही पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दूध आहे ते कमी झालेले असते, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या बोलस लॅक्टिनचा जर वापर केला तर आपल्या पशूंचे जे दूध आहे ते वाढवण्यासाठी सोबतच या आजारांमधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला खूप चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये होतात.
तसेच आपल्या पशूंमध्ये जर वारंवार मस्टायटिस हा आजार होत असेल तर त्या ठिकाणी आपण जर या बोलस लॅक्टिनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे दूध कमी झालेले आहे तर ते दूध वाढवण्यासाठी देखील या लॅक्टिन गोळ्यांमुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच या गोळ्यांमध्ये जे vitamin H दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण या बोलस लॅक्टिनचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर कुठल्याही ठिकाणी जर त्यांना मेटाबॉलिक आजार झालेले असतील किंवा इतर कुठला आजार असेल किंवा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस होत असेल तर त्या ठिकाणी आपण ज्यावेळेसही पशूंचे दूध कमी होत असेल तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा जर वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंचे दूध वाढवण्यासाठी नक्कीच खूप चांगले रिझल्ट या लॅक्टिन गोळ्यांचे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, बोलस लॅक्टिन या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही ठिकाणी पान्हा चोरण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे वासरू आहे ते दगावण्याच्या शक्यता असतात. तर यामध्ये आपल्या पशूंचे जे दूध आहे ते कमी झालेले असते किंवा आपल्या पशूंची पान्हा चोरण्याच्या त्या ठिकाणी समस्या या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी आपण जर या बोलस लॅक्टिनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला या पान्हा चोरण्याच्या समस्या टाळण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे जे दूध आहे तर ते वाढवण्यासाठी देखील या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये पान्हा चोरीच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या बोलस लॅक्टिनचा नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, बोलस लॅक्टिनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वातावरण बदलामुळे कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल, त्यामुळे आपल्या पशूंचे दूध कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस लॅक्टिनचा वापर जर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आलेला जो स्ट्रेस आहे तो घालवण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी देखील या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला दूध अचानक कमी झालेले असेल, आपल्या पशूंमध्ये आपल्याला पान्हा चोरीच्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार जर झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण या बोलस लॅक्टिनचा वापर नक्की करून पहा, आपल्याला या गोळ्यांचे खूप सुंदर असे रिझल्ट पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा वापर करतो किंवा लिक्विड calciumचा वापर करतो.
तर त्यामध्येही आपल्या पशूंचे जे दूध आहे ते आपल्या अपेक्षेप्रमाणे वाढत नाही. तर या ठिकाणी सुद्धा आपण जर या बोलस लॅक्टिनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंचे दूध चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला चांगली मदत होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर दूध वाढीच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये पाना चोरीच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण या बोलस लॅक्टिनचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील करू शकतो. मित्रांनो, गाभण पशूंमध्ये जो गर्भाचा विकास आहे तर तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला चांगली मदत होते. यामध्ये आपल्याला जे काही सर्व विटॅमिन्स, मिनरल्स दिलेले आहेत तर ते आपल्या पशूंच्या गर्भाच्या वाढीसाठी, आपल्या पशूंच्या गर्भाच्या संपूर्ण हेल्थसाठी खूप महत्त्वाचे असतात. तर त्यामुळे आपण या लॅक्टिन गोळ्यांचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये जरी केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंना त्यांच्या गर्भाचा विकास चांगल्या प्रकारे होण्यासाठी देखील या गोळ्यांमुळे आपल्याला चांगली मदत होईल. यामध्ये खास करून पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये सॉर्टेड सिमेंटचा वापर केला असेल तर त्या ठिकाणी आपण या लॅक्टिन गोळ्यांचा वापर नक्की करा. आपल्याला आपल्या या पशूंच्या पोटामध्ये असणारा जो गर्भ आहे त्याचा विकास खूप चांगल्या प्रमाणामध्ये झालेला पाहायला मिळेल. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्याची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये त्याची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी, आपले पशु त्याच्या वासरामध्ये त्याच्या हाडांचा विकास चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी देखील या बोलस लॅक्टिनमुळे आपल्याला चांगली मदत होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर दूध कमी झाल्याच्या समस्या किंवा पानाचोरीच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा नक्की वापर करा. आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, बोलस लॅक्टिनचा वापर आपण आपले जे लहान पशु आहेत यामध्ये आपले शेळी मेंढींमध्ये आपल्याला जर अशा कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील, त्यांना दूध वाढीसाठी किंवा पाना चोरण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, बोलस लॅक्टिनच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी आपण आपल्या जर मोठ्या पशूंमध्ये या गोळ्यांचा वापर करणार असाल, यामध्ये आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये, तर त्या ठिकाणी आपण 2 गोळ्या सकाळी आणि 2 गोळ्या संध्याकाळी पशूंची धार काढण्याच्या आधी साधारणतः अर्धा ते 1 तास आधी आपण जर या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्याला या गोळ्यांचे खूप चांगले असे रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी 1 गोळी आणि संध्याकाळी 1 गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपण आपल्या शेळी मेंढीमध्ये करू शकतो.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये LACTIN Bolus वापरण्याचे कुठले फायदे आहेत, तसेच या गोळ्यांचा आपण डोस किती द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी या गोळ्यांचा नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.